नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे ह्या रणजितने प्रभूंच्या घरी येऊन मानसीसमोर या गायत्रीच्या सत्याचा बॉम्ब जो काही फोडलेला असतो, त्यामुळे गायत्रीचा जो काही खरा चेहरा आहे तो या मानसीसमोर आलेला असतो. कारण रणजितने जेव्हा मानसीला सांगितलेलं असतं की तुम्ही किती जरी माझ्यावर विश्वास ठेवू नका, परंतु तुमच्या घरातील जी काही मास्टर माइंड ही गायत्री आहे ना, हीच खरी सूत्रधार आहे. हिच्यामुळेच आत्तापर्यंत तुमच्यावर खूप संकटे आली होती आणि ह्या खूप मोठ्या संकटातून खरोखर तुम्ही जे काही वाचले आहेत ते एक खरोखर तुमचं नशीब आहे, असं पण इकडे रणजित जेव्हा ह्या सर्वांसमोर मानसीला सांगत असतो तेव्हा ही गायत्री खूप चिडलेली असते. गायत्री ह्या रणजितला खूप धमकावत असते. तू जर माझं नाव घेतलं तर माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाही, असं रणजितला जेव्हा गायत्रीने धमकावलेलं असतं तरीसुद्धा आता रणजित काही घाबरत नसतो. कारण हे सर्व जे काही झालेलं आहे हे सर्व गायत्रीच्या सांगण्यानुसार मी केलं असल्याचा रणजितने सर्वांसमोर पर्दाफाश केलेला असतो. पोलीस इन्स्पेक्टरसुद्धा तिथे आलेले असतात. जेव्हा आता ही गायत्री सर्वांसमोर या रणजितला बोलते की अरे मी कशाला करेल, शेवटी मी पण ह्या कुटुंबाचा एक भाग आहे, ही माणसे माझी आहेत, मी माझ्या माणसांना तुला कसं मारण्यासाठी सांगेल हे सांग ना मला, असं ही खोटारडी गायत्रीची आहे ती या रणजितला जेव्हा बोलत असते तेव्हा रणजित बोलतो की तू जास्त खोटं बोलू नको, तूच मला हे सर्व करायला भाग पाडलं होतं, तूच मला प्रिंटिंग मशीन विकत घ्यायला लावलं होतं आणि प्रिंटिंग मशीन विकत घेऊन तुला फक्त मानसीच्या जवळ यायचं होतं, मानसीशी लग्न करायचं होतं, तेजसला मारायचं होतं, तेजसला संपवून तुला मानसीच्या आयुष्यामध्ये जे काही पुन्हा जायचं होतं, हा तुझा जो काही डाव आहे तो डाव सर्व माझ्या लक्षात आला होता, असं जेव्हा गायत्री सर्वांसमोर या रणजितला बोलत असते तेव्हा मात्र आता इकडे सर्व प्रभू जे आहेत ते खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. कारण आता सर्व प्रभूंना खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण गायत्रीचं जे काही खरं रूप आहे ते रणजितने आज सर्वांसमोर आणून दाखवलेलं असतं. त्यामुळे इकडे आता गायत्रीचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. तेजसला पूर्णपणे माहीत असतं की गायत्री वहिनी किती खालच्या थराला जाऊ शकते, किती नीच वागू शकते, परंतु मानसीचा या गायत्रीवर थोडाफार विश्वास असतो. परंतु आता तो सुद्धा विश्वास जो मानसीचा गायत्रीवर असतो तो सुद्धा रणजितने कमी केलेला असतो. कारण जेवढं जेवढं सत्य ह्या रणजितने सांगितलेलं असतं ते सर्व घडलेले जे काही क्षण असतात ते सर्व मानसीच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसतात आणि मानसीला ते सर्व आठवू लागतं. कारण जेव्हा या सुनंदाच्या ऑपरेशनसाठी जो काही हॉस्पिटलचा खर्च आलेला असतो तो रणजितने स्वतः भरून माझं नाव या मानसीला सांगू नका असं सुद्धा या मानसीला समजून चुकलेलं असतं. आणि हे सर्व रणजितने कुणाच्या सांगण्यावरून घडवलं तर गायत्री वहिनींच्या सांगण्यावरून घडवलं असं पण या मानसीच्या मनाला कळून चुकलेलं असतं.
त्यामुळे हे जे काही रणजित सांगत आहे तो रणजित जो आहे तो एकटा जबाबदार नसून गायत्री वहिनीसुद्धा त्यामध्ये सामील आहे, हे सुद्धा या तेजस, तात्या आणि सुनंदा यांना माहीत झालेलं असतं. तेव्हा ह्या दिनेशला सुद्धा गायत्रीचा खूप राग येत असतो, परंतु आता दिनेशला ह्या गायत्रीला काहीच बोलता येत नसतं. थोड्याफार का होईना दिनेशला ह्या गायत्रीची बाजू थोडीफार का होईना सर्वांसमोर घ्यावी लागते. इकडे छाया आणि विनोद जे असतात ते सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण ह्या गायत्रीचं म्हणजे दिदींचं जे काही खरं रूप आहे ते आज रणजित जर एवढं सर्वांसमोर आणतो तर आता आपलंही काही खरं नाही असं छाया आणि विनोदला वाटत असतं. इकडे आता जेव्हा ह्या गायत्रीला एक जेलमधून लेटर आलेलं असतं, ते लेटर या मानसीच्या हाती लागलेलं असतं आणि ते लेटर जे काही आलेलं असतं ते मानसी वाचू लागते आणि नक्कीच जेलमधून गायत्री वहिनींना कसलं तरी लेटर आलं हे मानसीला कळून चुकलेलं असतं आणि ह्या लेटरमुळेच आपल्याला नेमकं काय खरं आहे याचा पर्दाफाश, सत्याचा जो काही उलगडा आहे तो लवकरच होईल असं पण मानसीने तेजसला सांगितलेलं असतं. जेव्हा आता रणजितला पोलीस तिथून घेऊन जातात तेव्हा मानसी या गायत्रीला बोलते की गायत्री वहिनी, तुम्हाला हे लेटर आलेलं आहे. तेव्हा ते लेटर जेव्हा ही मानसी गायत्रीला दाखवते तेव्हा ते लेटर बघून गायत्रीच्या पायाखालची जमीन सरकते, कारण गायत्रीचे बाबा जे आहे ते जेलमध्ये असतात आणि ते आता 27 ऑगस्ट रोजी सुटणार असतात आणि त्याचं लेटर जे आहे ते ह्या गायत्रीला मिळालेलं असतं. आपले बाबा एवढ्या दिवसांमधून जे काही जेलमधून बाहेर येणार आहे त्यामुळे गायत्री खूपच खुश असते आणि गायत्री इतकी काही खुश असते आणि ते लेटर रूममध्ये घेऊन बघते आणि खरोखर आपले बाबा जे आहेत इतक्या दिवसांमधून जेलमधून जे काही बाहेर येणार आहेत ह्या दिवसांची तर मी किती दिवसांपासून वाट बघत होते असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते आणि तिला रडू आलेलं असतं. तिचे ते आनंदाश्रू असतात आणि ती आता रडू लागते आणि जे काही लेटर आलेलं आहे ते आपल्या छातीशी कवटाळून तिला खूप आनंद झालेला असतो आणि खरोखर बाबा आता तुम्ही बाहेर येणार आहात, माझं जे काही स्वप्न आहे ते लवकरच पूर्ण होणार आहे असं गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता तेजस आणि मानसी जे आहेत ते रूममध्ये असतात आणि ती रूममध्ये असताना मानसी जी आहे ती तेजसला बोलते की हे बघा राष्ट्रहित, आपल्याला त्या लेटरवरून नक्की सर्व सत्य समजणार आहे, कारण त्या लेटरमुळे आपल्याला सर्व सत्य समजणार आहे. परंतु राष्ट्रहित मला एक म्हणायचं की जेव्हा तुम्हाला एखादा जॉब लागेल ना तेव्हा मी तुम्हाला सोडून जाईल आणि आपलं हे जे काही नवरा बायकोचं खोटं नाटक जे आहे ना ते पण आपलं संपलं जाईल असं पण ही मानसी जेव्हा तेजसला बोलत असते तेव्हा गीता ही बाहेरून खिडकीजवळ येते आणि सर्व काही या मानसी तेजसचं जे काही बोलणं आहे ते ऐकत असते. तेव्हा या आपल्या गीतासमोर तेजस आणि मानसीच्या नात्याचा जो काही उलगडा आहे तो झालेला असतो आणि तेजस व मानसी हे खोटे नवरा बायको म्हणून रूममध्ये राहत असल्याचं सुद्धा गीतासमोर पर्दाफाश झालेला असतो. गीता ही रूममध्ये येते. रूममध्ये आल्यानंतर सूरजला सर्व घडलेला प्रकार सांगत असते. आता सूरजला आणि गीताला खूप वाईट वाटत असतं, कारण आपल्यासाठी मानसी वहिनी आणि तेजस हे खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यांनी दोघांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं हे जे काही नवरा बायकोचं खोटं नातं आहे हे आपल्याला सत्यात उतरून त्यांचं जे खोटं नातं आहे ते संपून टाकायचं आहे आणि ते नवरा बायको खरे असल्याचे सर्व सत्य आता सूरज आणि गीता जे आहे ते या तेजस आणि मानसीसमोर आणणार आहे. आणि तुम्ही असे खोटे नवरा बायको म्हणून रूममध्ये का राहतात हे सुद्धा गीता आता ही मानसीला विचारणार आहे. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आबा जी आहे ती खूप टेन्शनमध्ये असते, कारण या शोभा मामीने जो काही आबाला निर्णय सांगितलेला असतो की तू एकतर बाळाचा निर्णय घे, तुझं जे काही शिक्षणाचा विचार आहे तो डोक्यातून काढून टाक. परंतु आबाला ह्यो आपल्या शोभा मामीचा निर्णय आहे तो मान्य नसतो. तिला शिक्षण पूर्ण करायचं असतं, तिला शिक्षण पूर्ण करून पुढे जॉब करायचा असतो आणि हे जे काही शोभा मामीचं स्वप्न असतं हे तिला काही पूर्ण करायचं नसतं. आणि आता शोभा मामीने तर स्पष्टपणे सांगितलेलं असतं की तू जर बाळाचा विचार केला नाही तर माझा विनी जो आहे तो दुसरं लग्न करेल आणि तुला डिवोर्स देईल. त्यामुळे आबा थोडीशी टेन्शनमध्येच असते. मानसी तिची समजूत काढत असते. सुनंदा व तात्यासुद्धा आता इकडे या आबाला समजून सांगत असतात. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे गायत्री ही जेव्हा रूममध्ये जाते तेव्हा तिला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण आता जेव्हा या रणजितने जो काही सर्वांसमोर सत्याचा उलगडा केलेला असतो आणि आपण जर खरोखर हे सर्व कबूल झालो असतो तर आज आपलं काही खरं नसतं. रणजितने खूप मोठ्या सत्याचा बॉम्ब इथे सर्वांसमोर येऊन जो काही फोडलेला असतो तो गायत्रीला अजिबात आवडलेला नसतो. मानसीने सुद्धा गायत्रीला बजावून सांगितलेलं असतं की रणजितने सांगितलेलं जे काही सत्य आहे त्यापैकी जर थोडंफार जरी सत्य मला समोर आलं तर मी तुम्हाला असं तसं सोडणार नाही, मग मी तुम्हाला माझा खरं रूप जे आहे ते दाखवल्याशिवाय अशी तशी गप्प बसणार नाही, असं पण मानसीने या गायत्रीला चांगलं धमकावलेलं असतं. आणि गायत्री त्याच गोष्टीचा विचार करू लागते, जर आपलं खरं रूप मानसीसमोर आलं तर मानसी आपल्याला नक्कीच घराबाहेर काढू शकते हे या गायत्रीला वाटत असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.